आजच्या कथेचे नाव जीवनात कोणीही परफेक्ट नसतं. मित्रांनो, एक वेळेची गोष्ट आहे. एका गावात एक मेहनती शेतकरी राहत होता. तो दररोज सकाळी लवकर उठून लांबच्या विहिरीतून पिण्यायोग्य पाणी आणायचा. यासाठी त्याच्याकडे दोन मडकी होती, जी तो एका काठीच्या दोन्ही टोकांना बांधून आपल्या खांद्यावर घेऊन यायचा. त्यातील एक मडके चांगले होते, पण दुसऱ्या मडक्यात एक लहानसे छिद्र होते. त्यामुळे त्यातील अर्धे पाणी वाटेतच गळून जायचे. पहिल्या मडक्याला संपूर्ण पाणी आणण्याचा अभिमान होता आणि तो दुसऱ्या मडक्याला रोज टोमणे मारायचा. तो म्हणायचा, तू काही कामाचा नाहीस, तुझ्यामुळे शेतकऱ्याची मेहनत वाया जाते. तू तुटून का नाहीच पडत? तू अगदीच निरुपयोगी आहेस. हे ऐकून दुसरे मडके खूप उदास व्हायचे. एक दिवस ते रडू लागले. शेतकऱ्याने ते रडताना पाहिले आणि विचारले, अरे मित्रा, तुला काय झाले? तू का रडतो आहेस? मडके म्हणाले, माझ्यात एक छिद्र आहे, त्यामुळे माझे अर्धे पाणी वाटेतच गळून जाते. माझ्यामुळे तुमची मेहनत वाया जाते. तरीही तुम्ही मला कधी दोष दिला नाही. मला माझ्या या त्रुटीबद्दल वाईट वाटते, मला माफ करा. हे ऐकून शेतकऱ्याला वाईट वाटले. त्याने हसून विचारले, तू नेहमी फक्त तुझ्या या त्रुटीबद्दलच का विचार करतोस? कधी आमच्या पाणी आणण्याच्या मार्गाकडे लक्ष दिले आहेस का? जर नाही तर उद्या मी तुला काहीतरी असे दाखवेन जे पाहून तुझे सारे दुःख नाहीसे होईल. दुसऱ्या दिवशी शेतकरी पुन्हा पाणी भरण्यासाठी गेला. परत येताना त्याने छिद्र असलेल्या मडक्याला विचारले, बघ, रस्त्याच्या कडेला किती सुंदर रंगबिरंगी फुले उमलली आहेत. छिद्र असलेले मडके संपूर्ण रस्ता त्या फुलांकडे बघत राहिले आणि आनंद घेत राहिले. शेतकरी घरी पोहोचला आणि मडक्यातील अर्धे पाणी वाटेतच गळून पडले होते. हे पाहून ते मडके पुन्हा उदास झाले आणि रडू लागले. तेव्हा शेतकऱ्याने सांगितले, मित्रा, तू अजूनही रडतो आहेस? तुला माहीत आहे का त्या सुंदर फुलांचा तुझ्याशी काय संबंध आहे? त्या सर्व फुलांचे सौंदर्य फक्त तुझ्यामुळेच आहे. मला तुझ्या छिद्राबद्दल आधीच माहिती होते, म्हणूनच मी त्या वाटेत फुलांच्या बिया टाकल्या. रोज तुझ्या गळणाऱ्या पाण्यामुळे त्या बिया वाढत गेल्या आणि आता संपूर्ण रस्ता सुंदर फुलांनी भरून गेला आहे. लोक त्या फुलांचा आनंद घेतात, त्यांचा सुगंध घेतात. जर तुझ्यात हे छिद्र नसते तर हे कधीच शक्य झाले नसते. तर मित्रांनो, आपल्याला या गोष्टीतून काय शिकायला मिळते? या जगात कोणीही परिपूर्ण नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही त्रुटी असतात. जर आपण फक्त आपल्या उणीवांकडे नकारात्मक दृष्टिकोनातून पाहत राहिलो तर आयुष्यभर दुःखी राहू. पण जर त्या उणीवांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिले तर त्यामधूनही काही चांगले निघू शकते. जसे शेतकऱ्याने त्या छिद्र असलेल्या मडक्याची त्रुटीच त्याची ताकद बनवली, तसेच आपणही आपल्या त्रुटींना कमीपणाचे न मानता त्यांच्यातील चांगुलपणा शोधायला हवा.
आयुष्य नेहमी सकारात्मकतेने जगा आणि प्रत्येक गोष्टीत काहीतरी चांगले शोधण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.